मानुषी सुरक्षा रक्षक मंडळाचे बेमुदत आवरण पोषण नमस्कार नितीन मी नितीन चुटे नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक व मानुषकी सुरक्षा रक्षक सेना महाराष्ट्र राज्य जे, जे, जे कोषाध्यक्ष व हे माझी आमची संघटना आम्ही साखळी उपोषणा करता इथे बसलेलो आहे आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी आजपासून आम्ही साखळी उपोषण करत आहे त्याच्या कारण असं की आम्ही नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत आहे व नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दोन हजार नऊ व दोन हजार अकरा साली जी भरती घेण्यात आली ती भरती जी लिस्ट होती तो संपुष्टात आलेली आहे तिला संपून एक ते दीड वर्ष झाला एक ते दीड वर्ष झाल्यानंतर जे आस्थापना मध्ये रजिस्टर आहे आपल्या मंडळामध्ये ती आस्थापना ती आस्थापनामध्ये जे सुरक्षा रक्षक का आतापर्यंत कार्यरत आहेत त्यामध्ये कोणी मरण पावलेलं आहे त्यांनी रिटायर झालेलं आहे त्यांच्या जागेवर अजूनपर्यंत कोणता सुरक्षा रक्षक पोहोचू शकत नाहीये त्यामुळे जी आस्थापन आहे ही दुसऱ्या प्रायव्हेट एजन्सीला किंवा दुसऱ्या मेस्को आहे किंवा एम एस एफ आहे यांना प्रोवाईड करत आहेत की ती आली पाहिजे पण आणि आमचं मंडळ जे आहे ही नागपूर जिल्हा सुरक्षाची मंडळ हे निष्क्रिय होण्याच्या भरावर आहे भविष्याचा विचार करता आम्ही शासनाकडे व सुरक्षक मंडळाकडे पाठपुरावा हो केला पत्रव्यवहार केले मंडळाने सांगितलं की ही शासन स्तरावर बाब आहे त्यांच्याकडून आमचे पत्रव्यवहार सुरू आहे त्यांच्याकडून आम्हाला जसं भरतीच्या जे प्रयोजन मिळालं भरतीचा निर्णय आला की आम्ही लगेच भरती सुरू करू असं आम्हाला सांगितलं परंतु आम्ही शासनाला पण यांच्या पत्रव्यवहार केला महाराष्ट्र शासनाला माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पण आम्ही पत्रव्यवहार केला त्यांच्याकडून त्यांच्यासोबत आम्ही भेट घेतली त्यांनी सांगितलं की आम्हाला लवकरात लवकर ही तुमची भरती प्रक्रिया आम्ही राबवू परंतु अजूनपर्यंत आम्हाला त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या पत्रव्यवहार किंवा पॉझिटिव्हली रिस्पॉन्स मिळालेला नाही त्यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळालेलं नाही आहे म्हणून आम्ही शेवटी हे साखळी करून त्यांना सांगायचे आहे की आम्हाला लवकरात लवकर पत्रिव्हार माध्यमातून किंवा कोणत्याही माध्यमातून आम्हाला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स द्यावा परंतु त्यांना अजूनपर्यंत पर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही महाराष्ट्र शासनाने त्यांना सरसकट सामावून घ्यावे ही मागणी आमची दुसरी मागणी आहे आणि या मागणी करता या ठिकाणी म्हणजे या दोन्ही मागण्या ज्या आहेत या दोन्ही मागण्यांकरता आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे हे साखळी उपोषण तोपर्यंत राहील जोपर्यंत आणि त्या मागण्यांविषयी शासनाकडून कुठल्याही रिस्पॉन्स मिळाला नाही तर आमचं हे साखळी उपोषण तोपर्यंत सुरू राहील ज्या भरत्या झाल्या होत्या आणि ज्या वेटिंग लिस्ट होत्या त्या संपुष्टात आल्यामुळे इतर ज्या आस्थापना आहे ज्या आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळाला मागणी करत आहे का आम्हाला एवढे एवढे सुरक्षा रक्षक पाहिजे पण महानगरपालिका आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये एकोणी दोन हजार नऊ आणि दोन हजार अकरा मध्ये जे भरती झाले होते सुरक्षा रक्षक त्याच्यामधले जे लिस्ट होती ते संपुष्ट झाली त्याच्यामुळे एखादा आस्थापनाने सुरक्षा रक्षक मंडळाने मागणी केली आणि ती जर मागणी जर पूर्ण पूर्ण नाही झाली तर आस्थापना शासनाने नियुक्त केलेल्या एफ किंवा मग आपला मेस्को ह्या संस्थेमार्फत ते सुरक्षा रक्षक मागवले जाते त्याच्यामुळे दुसरा प्रश्न असा आहे का एम एसी वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्यामध्ये पन्नास सुरक्षा रक्षक जे आहे जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट मध्ये काम करते त्यांना सर सतत घ्या अशी आमची मागणी आहे या दोनच मागण्या आहे जोपर्यंत शासनाकडून आम्हाला त्यांच्याकडून काही लेखी किंवा धोरणात्मक किंवा त्यांच्याकडून काही असं प्रतिसाद मिळत नाही तोपर्यंत आमचे साखर उपोषण सुरू राहील नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ मध्ये महिला सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे आणि मी माणुसकी सुरक्षा रक्षक या संघटनेमध्ये जिल्हा सचिव म्हणून नियुक्ती आहे मला म्हणायचं हे खूप बंद पडत आहे कारण की महिला सुरक्षा रक्षकांच्या पॉइंटवर नियमित पगार नाही आहे पगार नसल्या कारणामुळे ते नियम पॉइंट बंद होत आहे तर असा न होता प्रत्येक पॉइंट वर हा नियमित पगार असायला पाहिजे त्यानुसार त्यामुळे आपले पॉइंट बंद पडणार नाही आणि शासनाने भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर घेण्यात यावी कारण की आम्ही जर घरी बसलो तर आमच्या घरचं आमचं पोट पाणी कोण पाहणार कारण की आमच्या सुरु, महिला सुरक्षा रक्षक ह्या काही काही त्यांचे मिस्टर वारलेले आहेत कारण त्यांना स्वतःच घर आहे हो बाळा हो पोसायचे घराचा किराया द्यायचा आहे तर ते कसे देणार जर घरी बसले तर कसं होईल त्याच्यामुळे शासनाने भरती प्रक्रिया हे लवकरात लवकर निर्णय